तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 15वा हप्ता वितरण झाल्यानंतर, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरण झाल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा हप्ता व तिसरा हप्ता कधी मिळणार, त्याचबरोबर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडून 16 हप्ता कधी मिळणार याबद्दल, त्याचबरोबर या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या 6,000हून 8,000 रुपयांची रक्कम मिळणार का, यासाठीचे बरेच सारे प्रश्न यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती. याच माध्यमातून आज आपण याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 15वा हप्ता वितरण झाला. याच माध्यमातून बरेच सारे शेतकरी यापासून वंचित राहिले आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याच्या माध्यमातून त्यांचे फिजिकल व्हेरिफिकेशन, आधार लिंकिंग व KYC पूर्ण न होणे अशा विविध साऱ्या प्रश्नाचे निराकरण करण्यासाठी या अगोदरही महाराष्ट्र राज्याच्या मार्फत, त्याचबरोबर प्रधानमंत्री मार्फत जे काही संपर्कता अभियान किंवा यामार्फत विविध सारे अभियान राबवण्यात होत होते. आता त्याच प्रकारचा अभियान आता 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत संपर्कता अभियान भारतातील विविध राज्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्रातील कृषी खात्यामार्फत या संपर्कता अभियानाचे आयोजन केले जात आहे. याच माध्यमातून 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत जे शेतकऱ्यांचे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे अपात्र लाभार्थी आहेत त्यांना पात्र करण्यासाठी आणि जास्तीत जास्त संख्येने या योजनेमध्ये सामील करण्यासाठी महाराष्ट्र कृषी खात्यामार्फत तसेच भारतातील विविध राज्यामार्फत या योजनेचे आयोजन केले जात आहे. या संपर्कता अभियानामध्ये ज्या शेतकऱ्यांचे eKYC पूर्ण झालेली नसेल आणि ज्या शेतकऱ्यांचे आधार लिंक झालेले नसेल, खात्याशी आधार लिंक झालेले नसेल ते पूर्ण करणे आणि ज्या शेतकऱ्यांचे फिजिकल व्हेरिफिकेशन आणि ज्या शेतकऱ्यांचे लँड सीडिंग नोचा प्रॉब्लेम येत आहे अशा शेतकऱ्यांना या शेतकऱ्यांची समस्यांचे निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र कृषी विभागाच्या मार्फत जो संपर्कता अभियान राबवला जात आहे, याच माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना हीच सूचना देत आहेत. सर्व शेतकऱ्यांना जे अपात्र शेतकरी आहेत आणि जे शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत त्यांना या योजनेमध्ये सामील करण्यासाठी या संपर्कता अभियान महाराष्ट्र कृषी खात्यामार्फत हा अभियान राबवला जात आहे. त्याचबरोबर भारतामध्येही राबवला जात आहे आणि याच माध्यमातून जे काही सर्व प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या पासून वंचित राहणारेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठीही वंचित राहणार आहेत आणि जे शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेसाठी लाभार्थी असणार आहेत तेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी लाभार्थी राहणार आहेत. याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आव्हान केले जात आहे. याच माध्यमातून महाराष्ट्र कृषी खात्याच्या मार्फत हा अभियान राबवला जात आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना हीच विनंती आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान योजना व नमो शेतकरी महासन्मान योजना या योजनेचे 6000 रुपये आणि प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे 6000 रुपये मिळून 12,000 रुपये मिळवण्यासाठी या संपर्कता अभियानामध्ये आपल्या समस्याचे निराकरण करून घ्यावेत आणि या योजनेमध्ये पात्र व्हावेत आणि या योजनेच्या अंतर्गत मिळणारे 6000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत मिळणारे 6000 रुपये हे वर्षाकाठी 12,000 रुपये मिळवून घ्यावेत. हेच आवाहन कृषी खात्यामार्फत हे आवाहन केले जात आहे आणि समस्येचे निराकरण करून जास्तीत जास्त लाभार्थी कसे पात्र होतील यांचा प्रयत्न केला जात आहे. आणि याच माध्यमातून 16वा हप्ता कधी वितरण होणार याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, जवळपास या 15वा हप्ता वितरण होऊन जवळपास 4 महिन्याचा कालावधी उलटून गेला आहे आणि याच माध्यमातून हे KYC बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची जे समस्या होते त्यांना यामध्ये अपात्र न करता पात्र करून घेण्यासाठी हा अभियान राबवला जात आहे. हा अभियान जवळपास 15 जानेवारीपर्यंत चालणार आहे. 15 जानेवारी याची जे पात्र लाभार्थी आहेत, नवीन जे लाभार्थी आहेत, सर्व लाभार्थ्यांची लिस्ट जवळपास 20 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत पूर्ण केली जाईल आणि याच माध्यमातून जवळपास 22 जानेवारीच्या समोर म्हणजेच या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 16वा हप्ता वितरण होईल असा अंदाज याबद्दलचं नियोजन चालू आहे. आणि साधारणतः 90 ते 95% जवळपास या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 16वा हप्ता वितरण होईल असा अंदाज वर्तवला जात आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी जे प्रश्न निर्माण केले जात होते, या योजनेचे 6000 रुपये याहून 8000 रुपये रक्कम केली जाईल का असे बरेच सारे शेतकऱ्याकडून विचारणा केली जात होती. याच माध्यमातून शेतकऱ्यांचे जे 8000 रुपयांची मागणी शेतकऱ्याकडून बरेच सारे प्रतिनिधी, शेतकरी प्रतिनिधी आहेत यांच्याकडून मागणी केली जात आहे आणि ही मागणी वाढवण्यासाठी, हे रक्कम वाढवण्यासाठी जवळपास या अधिवेशन किंवा अर्थसंकल्पामध्ये तरतूद करणे गरजेचे आहे आणि यासाठी निधीची उपलब्ध करणे गरजेचे आहे. अद्याप देखील या योजनेचे निधी उपलब्ध झालेले नाही. अद्याप देखील या निधीसाठी कुठल्याही प्रकारचा निधी वाढवून द्या अशा प्रकारचं या अर्थसंकल्प किंवा अधिवेशनामध्ये या प्रकारचे सूतोवाच केले नाहीत. आणि या योजनेचे जे 8000 रुपये रक्कम केली जात असताना निधीची उपलब्धता करून देणे गरजेचे आहे. आता यापुढील जे काही निवडणुका येत आहेत त्या अगोदर जे अर्थसंकल्प मांडणे गरजेचे आहे किंवा फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्प मांडला जाईल. याच माध्यमातून जर अर्थसंकल्पामध्ये या निधीची तरतूद केली तर 8000 रुपये होतील.
सरकार सकारात्मक असेल तर या योजनेचे 8000 रुपये होतील. बऱ्याचशा लोकप्रतिनिधीकडून या योजनेसाठी 8000 रुपयांची मागणी केली जाते. जे शेतकरी आहे त्यांचे खर्च पाहता, उत्पादन पाहता, यांचे उत्पादन व खर्च वाढल्यामुळे जे काही या योजनेमार्फत, जे काही राज्य शासनामार्फत जे उत्पादन व खर्च काढले जाते, याच माध्यमातून या शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च वाढल्यामुळे या शेतकऱ्यांना जी काही 2000 रुपयांची रक्कम वार्षिक 6000 रुपये मिळवले जाते हे त्यांना परवडणार नाही. या माध्यमातून त्यांना 8000 रुपये करावेत असे या माध्यमातून सांगितले जात आहे. आणि यावरती राज्य शासन सुद्धा सकारात्मक असणे गरजेचे आहे आणि राज्य शासनाला सुद्धा शेतकऱ्यांचे जे खर्च पाहता, उत्पादन पाहता शेतकऱ्यांना हे खर्च व उत्पादन परवडणारे नाही. या माध्यमातून जर सरकार सकारात्मक असेल तर या योजनेमार्फत दिले जाणारे 6000 रुपयांची रक्कम वाढवून 8000 रुपये केली जाईल. सरकार याबद्दल सकारात्मक आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे. आणि याच माध्यमातून अर्थसंकल्पामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जे अर्थसंकल्प मांडला जातो तो या अर्थसंकल्पामध्ये या निधीची जर तरतूद केली तर या शेतकऱ्यांना 6000ऐवजी 8000 रुपयांची रक्कम मिळाली जाईल असे अंदाज वर्तवला जात आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि यामध्ये दिली जाणारी माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.